फॅब्रिकेशन व्यावसायिकाचे अपहरण करत पत्नीकडून बारा लाख तीस हजार रुपयांची खंडणी घेत व्यावसायिकाला मध्य प्रदेशातील देवास येथे सोडून देत पलायन करणाऱ्या तीन संशयितांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं अटक केली आहे. सातपूर म्हसरूळ लिंक रोड येथे ही कारवाई केली आहे. आदित्य एकनाथ सोनवणे, तुषार केवल खैरनार आणि अजय सुजित प्रसाद अशी संशयितांची नावं आहेत. संशयितांचे तीन साथीदार फरार असून पथक त्यांच्या मागावर आहे. प्रशांत बच्छाव, वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली आहे की चार मार्चला राजेश कुमार गुप्ता यांना ग्रिलचं काम देण्याचा बहाणा करत पिस्तूलचा धाक दाखवत एटीएममधून बळजबरीनं तीस हजारांची रक्कम काढली होती. धमकी देत पत्नीकडून बारा लाखांची खंडणी घेत व्यावसायिकाला देवास येथे सोडून दिलं होतं. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी पाहणी करत संशयितांचा माग काढला. या गुन्ह्यातील संशयित आदित्य सोनवणे हा सातपूरला आला होता. पथकानं त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता तुषार खैरनार, अजय प्रसाद आणि अन्य तीन संशयितांच्या मदतीनं गुप्तांचे अपहरण करत त्याला जीवे मारण्याची धमकी देत पंचवीस लाखांची खंडणीची मागणी केल्याची कबुली दिली.
गेल्या चार तारखेला म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका व्यक्तीचं अपहरण करून सुरुवातीला त्याच्या ए टी एममधून तीस हजार रुपये आणि नंतर त्याच्या पत्नीला फोन करून बारा लाखाची खंडणी उकळणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा एक युनिट वन यांनी समांतर तपास करून दोन वेगवेगळी पथकं तयार केली. त्यांच्या तपासात पहिल्या पथकाने, जे ए पी आय तोडकर यांच्या पथकाने आरोपी आदित्य सोनवणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एक लाख एकोणसाठ हजार रुपये, त्याचबरोबर मोबाईल, सोन्याच्या रिंगा, मोपेड गाडी असा मुद्देमाल हस्तगत केला. त्याचबरोबर दुसऱ्या पथकाने, जे पथक ए एस आय बागुल यांच्या मार्गदर्शक मार्गदर्शनाखाली काम करत होते, त्यांनी इतर दोन आरोपी तुषार खैरनार आणि अजय प्रसाद यांना अटक करून जवळपास तीन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा व गाडी, मोबाईल असे एकूण जवळपास सहा लाख सोळा हजार रुपयाचा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण तीन आरोपी अटक झालेले आहेत. अजूनही त्या गुन्ह्यात तीन आरोपी अटक करणे बाकी आहे आणि जवळपास एकूण सहा लाखाचा मुद्देमाल ह्या गुन्ह्यात जप्त आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. सदरचा गुन्हा सुरुवातीला आरोपी निष्पन्न नव्हते आणि इतका स संवेदनशील गुन्हा असताना खूप चांगल्या प्रकारे युनिट वनने कामगिरी केलेली आहे.
सोनवणेस दोघांना फोन करण्यास सांगून म्हसरूळ लिंक रोड येथे बोलवत दोघांना अटक केली आहे. पथकाचे हेमंत तोडकर, महेश साळुंके, राहुल पालखेडे आदींनी ही कारवाई केली आहे. संशयिताकडून दुचाकी, कार, सोन्याची रिंग, दोन मोबाईल आणि रक्कम असा सहा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.